मीठ, लिंबू, लोणचं, जवसाची चटणी. वरण भाताच्या कुकरबरोबरच हे बीट उकडून घेतलं आहे मी. उकडून साले काढून फोडी करून घेतलेत. बीट उकडताना त्यात अजिबात पाणी घातलेलं नव्हतं. या बीटाच्या फोडी, साधा भात, तुरीचं वरण, आपली नेहमीची गडीची पोळी. माझ्याकडे घरी हे श्रीखंड होतं. थोड्याशा या तळलेल्या बॉबी आणि हा कांद्या बटाट्याचा झणझणीत रस्सा. वरण भातावर आणि पोळीवर साजूक तूप. रोजच्या जेवणासाठी साधी सोपी झटपट होणारी अशी ही व्हेज थाळी बघा तुम्हाला आवडतीये का? नमस्कार, मी Jyoti Patwardhan. Welcome to Jyoti Patwardhan channel. रोजच्या स्वयंपाकासाठी काय मेनू करावा हे सुचत नसेल तर तुम्ही अशी ही व्हेज थाळी करू शकता. अतिशय सोपी, सिंपल, झटपट होणारी अशी ही व्हेज थाळी आहे. तसंच घरात इतर काही भाजीला नसेल किंवा इतर कुठली भाजी करायची नसेल तर तुम्ही असा हा चमचमीत, झणझणीत, सोपा आणि झटपट होणारा कांद्या बटाट्याचा रस्सा करू शकता. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. कांदा बटाट्याचा रस्सा करण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात मी थोडीशी कोथिंबीर, आठ नऊ लसूण पाकळ्या आणि थोडंसं आलं मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. लागलं तर थोडं पाणी पण घालायचं आहे. थोडंसं पाणी घालून हे वाटून घेतलं. वाटताना कोथिंबीरीबरोबर तुम्ही थोडंसं कोथिंबीरीच्या कोवळ्या काड्यासुद्धा वाटून घेऊ शकता. आता दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले, ते चिरून घ्यायचे. कांदे असे उभे उभे चिरून घ्यायचे. आता दोन मध्यम आकाराचे बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, ते चिरून घ्यायचे. बटाट्याची मी साल काढलेली नाही आहे, तसेच घेतलेले आहेत स्वच्छ धुवून. त्याचे असे मध्यम आकाराचे तुकडे करून घ्यायचे. कुकरमध्ये मी दहा बारा चमचे हे दहा बारा टीस्पून तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल तापलेलं आहे, त्यात आता अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, अर्धा पाव चमचा हिंग, अर्धा पाव चमचा हळद, त्यात आता ही पेस्ट घालून घेतोय. यात आता हे कांदे घालूया. कांदा अगदी थोडासा परतून घेऊया. मी ही भाजी कुकरमध्ये करते, पण तुम्ही तुम्हाला हवं असेल तर सुट्टं तुम्ही कढईत वगैरे सुद्धा पातेल्यात शिजवून घेऊ शकता. कुकरमध्ये झटपट होते पण ही. कांदा अगदी थोडासा परतून घेतोय. कांदा एखादा मिनिट परतून झालेला आहे. यात आता आपण हे चिरून ठेवलेले बटाटे घालतोय. थोडंसं मिक्स करूया. यात आता चवीनुसार मीठ, थोडासा कांदा लसूण मसाला घालते मी. कांदा लसूण मसाला नसेल तर गरम मसालासुद्धा घालू शकता, पण कांदा लसूण मसाल्याने खूप छान टेस्ट येते. थोडंसं लाल तिखट घालते मी. कांदा लसूण मसाला, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती झणझणीत हवं आहे त्यानुसार. आता हे अगदी थोडंसं परतून घेऊया मसाले. आता याच्यात आपण पाणी घालतोय. तुम्हाला रस्सा किती पातळ हवा आहे त्यानुसार, कितपत रस हवा आहे बटाट्याला त्यानुसार पाणी घालायचं. मी इथं दोन वाट्या पाणी घातलं. आता याला झाकण लावून शिट्ट्या करून घ्यायचे, भाजी शिजवून घ्यायची. लो टू मीडियम फ्लेमवर तीन चार शिट्ट्या करून मी हा रस्सा शिजवून घेतलेला आहे. यातला बटाटासुद्धा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. तुम्ही नेहमी जशी भाजी शिजवून घेता तशी शिजवून घेतली तरी चालेल. तुम्ही बघू शकता याचा वास आणि रंग, स्वाद अगदी अप्रतिम झालेला आहे. रस्सा झटपट होतो हा. भात, भाकरी, पोळी कशाबरोबरही तुम्ही सर्व करू शकता. कांदा बटाट्याचा रस्सा, त्याच्यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अजून झणझणीत हवा असेल कांदा लसूण मसाला थोडा अजून घातला तरी चालेल. kanda batata rassa तयार आहे. I hope की तुम्हाला ही सिम्पल व्हेज थाळी आणि कांदा बटाट्याच्या रस्स्याचा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.